नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे सात वाजले, दिवाबत्ती करून झाली आणि शिवलीला अमृतचा अकरावा अध्यायाचे पठण करून झालेत, पूजा झाली. आता जेवण बनवायला घेते. तर जेवणामध्ये आज बनवत आहे चिकोल्या. आता तुमच्याकडे काय बोलतात ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुम्हाला समजणारच पुढे व्हिडिओमध्ये की चिकोल्या मी कशा प्रकारे बनवल्यात. तर गुजरातीमध्ये याला डाळ ढोकळी म्हणतात आणि आपल्या मराठीमध्ये चिकोल्या म्हणतात. आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं असतात. तर कणिक घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद, मीठ, तिखट, जिरं वगैरे मसाला घातला आणि आता ते कणिक भिजवून घेते चांगली व्यवस्थित. भिजवल्यानंतर हे बघा, कांदा, कढीपत्ता आणि टमॅटो सर्व मी मसाला तयार बाजूला करून ठेवला. कांदा, कढीपत्ता, टमॅटो आणि एक मॅगी मसाल्याची पुडी, कारण मॅगी मसाला टाकला ना की खूप छान लागतं. आणि तुम्ही एकदा मॅगी मसाला टाकून अशा चिकोल्या बनवा किंवा भाजीमध्ये पण मॅगी मसाला टाकला की खूप छान लागतं. तुरीची डाळ शिजवली कुकरामध्ये, तुरीची डाळ शिजवून झाली. आता कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकते, कारण तोपर्यंत तेल गरम होते. आणि तुरीची डाळ चांगली कुकरामध्ये शिजवून घ्यायची, मग ते चांगली होतं. कुकरामध्ये शिजवली ना की मग ते कच्ची रा थाळी राहत नाही आणि व्यवस्थित एकदम घट्ट होते. तर हे बघा, माझी तुरीची डाळ शिजून झाली. आणि हे लाकडाची रई आहे, आट आयट्याला वरण त्याला डाळ म्हणतात. म्हणजे गावी तर वरण भात वरणच म्हणतात, पण मुंबईमध्ये डाळ म्हणतात. तर थोडंसं पाणी टाकलं मी, घट्ट झाली एकदम. आणि हे लाकडाची रई आहे, याने डाळ आटून घेतली चांगली, अशी एकदम मस्त एकजीव झाली आणि घट्ट झाली. तर बघा कशी झाली डाळ, छान झाली ना. कारण चिकोल्यामध्ये पातळच पाहिजे, कारण शिजतात ना त्या, शिजल्यानंतर मग घट्ट होतात त्या. मग कढीपत्ता टाकला, कढीपत्ता टाकल्यानंतर आता थोडीशी मोहरी, जिरं, सगळा मसाला टाकते. म्हणजे आता कढीपत्ता झाल्यानंतर तर आमच्याकडे मला आवडतात कधी कधी, मुलांना पण आवडतात चिकोल्या अशा खायला. कधीतरी जेवण भाजी चपाती बनवायचा कंटाळा आला की मग हे असं बनवलं की छान वाटतं. कधीतरी वेगळी जेवण जेवणामध्ये. तर हे जिरं आहे, जिरं एकसाथच मी डीमार्टमधून आणून ठेवलेलं होतं. डीमार्टमधलं जिरं छान आणि स्वस्त असते. तर बघा अशा प्रकारे आज मी चिकोल्या बनवत आहे. तर त्याच्यामध्ये आता कांदा टाकते आणि कांदा झाल्यानंतर मग टमॅटो आणि बघा अशा प्रकारे तर छान लागतात चिकोल्या बनवल्यानंतर खायला पण छान लागतात आणि मॅगी मसाला टाकला की त्याला एक वेगळी चांगली चव येते. आणि गावी असे बऱ्याच वेळा बनवतात, कारण जेवण बनवायला कंटाळा आला, भाजी काही नसली की मग हे बनवायला बरं पडतं, तिखट पण असते आणि खायला चवदार पण लागतात. मग गावी आता बघा अशा थोडासा गव्हाचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि तो लाटायचा. लाटल्यानंतर मग त्यांनी सराट्याने मी अशा बारीक बारीक काप केलेत, म्हणजे जसे पातोळ्या बनवतात ना गावी, तुम्ही ऐकलं असेल पातोळ्या बेसनाच्या अशाच बनवतात भाजीसाठी. मी बनवणार एक दिवस भाजी याची. तर असे मी काप करून घेतले, जसे आपण शंकरपेढे बनवतो ना तशा प्रकारे काप करून घेतलेत त्याचे. म्हणजे हे कसं लवकर बी शिजतात आणि पातळ असतात, तर खायला पण म्हणजे बऱ्या वाटतात पातळ असतात तर. तर अशा प्रकारे मग मी करून घेतले. मग त्याप्रमाणे आता बघा डाळ टाकते, कारण टमॅटो झाले आहेत, तोपर्यंत डाळ शिजते, म्हणजे डाळीला उकळी येते तोपर्यंत आपल्या चिकोल्या बनवणं होतात. चिकोल्या बनवणं झाल्या की मग त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये टाकून देते. आता मॅगी मसाला टाकते, कारण मॅगी मसाल्याशिवाय कुठल्याही भाजीला ना टेस्टच येत नाही. मॅगी मसाला असला ना की छान लागते भाजी असो डाळ असो. आणि फोडणीचा भात केला त्याच्यामध्ये पण मॅगी मसाला. तर मी अशा चिकोल्या बनवून ठेवते. हे बघा अशा पद्धतीनं म्हणजे गोल गोल बनवायचं, त्याच्यानंतर असं आपण चकली कशी बनवतो तशा प्रकारे बनवायच्या. तशा पण बनवल्या तर ह्या पण छान लागतात. आणि हे बघा अशा पद्धतीनं मी बनवल्यात. काही शंकरपेढेचे काप त्याच्यासारखे बनवले शंकरपेढेसारखे आणि काही तशा गोल गोल बनवल्यात. तर हे बघा आता माझ्या चिकोल्या शिजल्या आहेत आणि तुम्हाला कशा वाटल्यात नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा आणि ही पद्धत कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. बघा चिकोल्या माझ्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला आवडल्यात का? आवडल्या असतील तर हो म्हणून नक्कीच लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.